त्यांना संधी दिलेली आहे. कशा प्रकारे बघता सगळे?
हे खूप चांगला निर्णय घेतला. त्यात रोहितनी पुढं होऊन हे निर्णय घ्यायला लावले आणि रोहित पाटलांना त्यांनी एक चांगलं नवीन मुलगा आहे, अगदी 24-25 वर्षाचा मुलगा नेतृत्व आहे, त्यामुळं त्यांना संधी मिळावी म्हणून रोहितनी ही नावं सुचवली साहेबांना आणि त्यांना जानकर साहेब असतील त्यांना पण ती संधी मिळालेली आहे. तर वेगवेगळ्या कम्युनिटीला पण तिथं संधी मिळाली काम करायची. त्यामुळे निर्णय घेताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय जसे साहेब घेतात तसंच त्याच ह्याच्यात त्यांनी दादा रोहितनी पण ते नावं सुचवली आणि त्याला संधी पण मिळाली काम करण्याची.
तर त्यांना पण संधी हवी होती अशा पद्धतीची एक चर्चा होती.
नाही, तो निर्णय साहेबच घेतील. साहेबांनी ठरवायला पाहिजे की आता काय निर्णय घ्यायचा, संघटनेचं काम जे असेल ते कुणाला सांगायचं, काय करायचं.
ईव्हीएमच्या विरोधातला लढा पक्षाकडून उभा केला जातो, पण यामध्ये स्वतः युगेंद्र पवार हे दिसत नाही त्यांना जाण्याच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये
आता सगळ्यांच्या.